नमस्कार रसिको, सुवर्णकाळातील गाणी, golden era of Hindi film music यामध्ये 50 ते 70च्या दशकातल्या गाण्याच्या आठवणी आपण करत आहोत. या आधीच्या एपिसोडमध्ये पार्श्वगायिकांच्या गाण्याच्या आठवणी आपण केल्यात. याही भागात आणखीन आपण काही पार्श्वगायिकांच्या गाण्याच्या आठवणी करूयात. यामध्ये सुरुवातीला गायिका मुबारक बेगम यांची गाण्या नाव जरी आपण घेतो ते त्यांचे ते लोकप्रिय गाण्यांच्या ओळी आपल्याला आपसूक आठवतात. मुबारक बेगम यांचं सर्वाधिक लोकप्रिय गीत आहे मोहम्मद रफी यांच्यासोबत गायलेलं युगलगीत. चित्रपट होता हमराही, संगीतकार शंकर जयकिशन. पडद्यावर आपल्याला राजेंद्र कुमार आणि जमुना यांच्या तोंडी हे चित्रित झालेलं युगलगीत आहे. अतिशय लोकप्रिय, मुबारक बेगम यांच्या नावावरचं सर्वात लोकप्रिय गाणं असं मानलं जातं. मुझको अपने गले लगा लो ऐ मेरे हमराही, तुमको क्या बतलाऊं मैं कि तुमसे कितना प्यार है, मुझको अपने गले लगा लो ऐ मेरे हमराही, तुमको क्या बतलाऊं मैं कि तुमसे कितना प्यार है, मुझको अपने गले लगा लो. आणि या युगलगीतासोबतच मुबारक बेगम यांचं नाव घेतलं आपण की दोन गाणी हमखास आठवतात. 1963चा सुशीला नावाचा एक सिनेमा आला होता. आज त्याच्याबद्दल काही डिटेल आपल्याला व्हिडिओ आढळत नाही किंवा त्यातल्या कलाकार यांच्याबद्दलही फारशी माहिती उपलब्ध नाही. पण हे गाणं आणि याचे गीतकार जान निसार अख्तर आणि संगीतकार सी अर्जुन आणि गायिका मुबारक बेगम, चित्रपट सुशीला हे मात्र सगळ्यांच्या पक्क लक्षात आहे. तर हे गाणं अतिशय लोकप्रिय आहे. बेमुरव्वत बेवफा बेगाना दिल आप है, बेमुरव्वत बेवफा बेगाना दिल आप है, आप माने या न माने मेरे कातिल आप है, बेमुरव्वत बेवफा. आणि 1961चाच केदार शर्मा निर्मित दिग्दर्शित चित्रपट होता हमारी याद आएगी. याची नायिका तनुजा ही अभिनेत्री होती आणि यातलं मुबारक बेगम यांचं हे गाणं ऑल टाईम हिट अशा श्रेणीतलं आहे. कभी तन्हाइयों में यूं हमारी याद आएगी, अंधेरे छा रहे होंगे के बिजली कौंध जाएगी, कभी तन्हाइयों में यूं. गीतकार केदार शर्मा आणि संगीतकार आपले मराठमोळे व्यक्ती स्नेहल भाटकर. हमारी याद आएगी म्हणलं की स्नेहल भाटकर यांचं संगीत आपल्या सगळ्यांना हमखास आठवतं. मुबारक बेगम यांचंच एक आणखीन एक लोकप्रिय गीत आहे 1955च्या देवदास या सिनेमातलं. डायरेक्टर बिमल रॉय होते आणि यात दिलीप कुमार, वैजयंतीमाला, सुचित्रा सेन असे कलाकार मंडळी होती. गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार सचिन देवबर्मन. देवदासमधली ही सगळीच्या सगळी गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहे. हे मुजरा डान्स किंवा मुजरा गाणं असं म्हणता येईल हे मुबारक बेगम यांचं. वो न आएंगे पलट के, उन्हें लाख हम बुलाए, वो न आएंगे पलट के, उन्हें लाख हम बुलाए. तसं हे मुबारक बेगम यांचे लोकप्रिय गाण्याच्या आठवणी आपण केल्या. यानंतर काल सुरैया यांचे दोन गाणे आठवले आपण. त्यांचं आणखीन एक गाणं 1963च्या रुस्तुम सोहराब या सिनेमातलं खूप लोकप्रिय आहे. यामध्ये पृथ्वीराज कपूर यांची मुख्य भूमिका होती आणि सुरैया या गायिका अभिनेत्री या सिनेमात होत्या. संगीतकार होते सज्जाद हुसेन आणि गीतकार कमर जलालाबादी. तर सुरैया यांच्या आवाजातच त्यांच्यावर चित्रित झालेलं हे गीत. ये कैसी अजब दास्तां हो गई है, ये कैसी अजब दास्तां हो गई है, छुपाते छुपाते बयां हो गई है, ये कैसी अजब दास्तां हो गई है. अतिशय गोड गाणं आहे. यानंतर आज पुन्हा आपण गायिका गीता रॉय उर्फ गीता दत्त यांच्या काही गाण्याच्या आठवणी करूया. चित्रपट आहे <clears throat> यातलं हे आरपार. ये लो मैं हरी पिया हुई तेरी जीत रे, काहे का झगड़ा बालम नई नई पीत रे, ये लो मैं हरी पिया हुई तेरी जीत रे, काहे का झगड़ा बालम नई नई प्रीत रे, ये लो मैं हारी पिया. गुरुदत्त आणि श्यामा यांच्यावर चित्रित झालेलं हे गीत, संगीतकार OP Nayyar. यानंतर गीता दत्त यांचे साहेब बीबी और गुलाम या सिनेमात सगळी गाणी गाजली आणि संगीतकार होते हेमंत कुमार. यामध्ये गुरुदत्त, मीना कुमारी, वहिदा रहमान आणि रेहमान या कलाकारांच्या भूमिका होत्या. तर गीता दत्त यांच्या गाण्याच्या आठवणी साहब बीबी और गुलाममधल्या करायलाच पाहिजे आपल्याला. तर हे गाणं आहे,
न जाओ सैया छुड़ा के बैया, कसम तुम्हारी मैं रो पड़ूंगी, रो पड़ूंगी. न जाओ सैया छुड़ा के बैया, कसम तुम्हारी मैं रो पड़ूंगी, रो पड़ूंगी.
पुढचं संगीत आपोआप आपल्या मनामध्ये सुरू होतं. आणि दुसरं आहे गीता दत्त यांच्याच आवाजातलं,
कोई दूर से आवाज दे चले आओ, चले आओ, चले आओ, चले आओ. कोई दूर से आवाज दे चले आओ.
अतिशय दर्दभरी गीत आणि मनाच्या सगळ्या वेदना व्यथा या गाण्यामध्ये गीता दत्त यांच्या आवाजात आपल्याला ऐकायला मिळतात. साहब बीबी और गुलाममधलंच आणखीन एक त्यांचं अतिशय लोकप्रिय गीत आहे,
पिया ऐसो जिया में समाए गयो रे, के मैं तन मन की सुध बुध गंवा बैठी. पिया ऐसो जिया में समाए गयो रे, के मैं तन मन की सुध बुध गंवा बैठी.
अर्थात ही गाणी सगळी चित्रित झालेली आहे नायिका मीना कुमारी यांच्यावरची. ही गाणी केव्हाही आजही पाहायला आपल्याला खूप छान वाटतं. तर हे सुवर्णकाळातील पार्श्वगायिकाच्या गाण्याच्या आठवणी आपण या एपिसोडमध्ये केल्या. येत्या एपिसोडमध्ये आणखीन काही गायिकांच्या आठवणी आपल्याला करायच्या आहेत, त्यात लवकरच तुमच्यासाठी एपिसोड घेऊन येतो. हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला आपल्या मित्रमंडळीला सांगा, पारिवारिक मंडळीला सांगा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.